अहो, खाली पडलं, गेलं घेऊन. हे वरची दोघं राहिली.
ते अशी जर आपण बसलो का नाही इथे येऊन शेंगदाणा बिंगदाणा असं असं जवळ येऊन शेंगदाणा बसून खाते ते हातात.
माणसाळी ते तीन बहीण त्याच्या. बाबळीचा पाला खात होती या. हे बासकी.
इथे बसले काय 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 इकडे बघा, इकडे काय वर खात बसले.
कुठं? <laughs> नानीनं काय टाकलं या? होय. हा हा हा, थांबा, मी तिथे येते. थांबा थांबा, मी तिथे येते जवळ, थांबा. घ्या घ्या की कोणाला पाहिजे त्याला घ्या. ह्याला पाहिजे ह्याला. मम्मा खुश झाली. इधर एक पिल्ला बेटा है. ये. बस बस, पोरीचं बिस्किट आता सगळं संपवा. तिला तर कोणीतरी खायला सोबतच पाहिजे होता, है ना? हा.
आता ते दरवाजा उघड.
आता बघतच बसलंय, आता त्याला आशा लागली ना. काय बघत इथं टोमॅटो येते की, इथं खाली टोमॅटोची झाड आहे की बारकी बारकी खाली आहे ती इथं. <laughs> काय हवं? द्या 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 तर सोलताय कशाला त्याची, ती खाताय तसंच.
चोरून खाते ते.
अर्ध अर्ध करत होतो म्हणतात. अहो गेलं. या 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 ये या ना, पटकन जाईल.
धर. या.
त्याचा जीव त्याच्यासाठी तरपडतोय.
धर. ये.
स्वावलंबी आहे ती बरं का.
ये.
पाला खायला गेले.
धर.
केळं देते तर त्याला केळं नको आहे, ती पाला खायचा आहे शेवग्याचा.
धर की.
थांबा, मी आज जाऊ का? मला लाजलंय ती.
आता भरलं त्यांचं बिस्किटानं पोटानं. खावा तुम्ही, तुम्ही खावा. कशा
दरवाजा. दरवाजा.
ए, खा तुझी तू बिस्किट, चल बस खाली. नको, खा. कशा उड्या मारायला चालल्या त्या. आपापल्या पाहुण्यांची किती माया येते. हाय करा आमच्या ब्लॉगमध्ये. हाय करा, हाय. भूक लागली, पाला खाते ती. माझं डोळं कसं झालं ते. इकडं तर लय आली ती. पप्पा आणायला लावायला लागले. तर झाला संध्याकाळचा टायमिंग, मी घेते देवपूजा करून, डायरेक्ट संध्याकाळी शूट घ्यायला लागले.
तर मी इथं देवपूजा वगैरे करत होते आणि इथं आजारी असल्यामुळं ना माझा आवाज पूर्ण असा बसल्यासारखा येत असेल तुम्हाला, तर असू द्या, जाऊ द्या. तर मी म्हटलं आज मी लावते देवा वगैरे पप्पांना. तर माळा सकाळी घातल्या होत्या ना, ते सुकून गेल्या होत्या. पप्पांना म्हटलं काढा, पण ते म्हणलं नसतं काढायचं, म्हणून राहून दिला. आणि बाहेर पण दिवा लावला होता. मी कॅमेरा शूट करायला ठेवला ना, सोनू तिथं आली आणि कॅमेरा पाडून गेली होती. नंतर म्हटलं राहू द्या, आता शूट करूच नको. मग तरी पण तिनं ठेवलं होतं, पण स्टार्ट करायला विसरून गेले. तिथून पुढं काही शूटला घेतलं नव्हतं. म्हणजे बाहेर वगैरे गेल्यानंतर ती माझ्या मागं मोबाईल घेऊन फिरत होती, पण तिनं ना चालूच केलं नव्हतं, असा प्रॉब्लेम झाला होता. तिच्याकडून तसं होतं, माझ्याकडून पण होतं कधी कधी, पण जाऊ द्या. तर इथं माझ्या देवपूजा वगैरे करून झाली होती आणि घड जास्त असा उगवला नव्हता, थोडं थोडं कुठंतरी उगवलं होतं. आणि असं होतं जर वेळेस कधी कधी चांगला उगवतो, कधी कधी नाही नीट उगवत, असं झालेलं. तर इथं मी तुळशीला पण दिवा ही लावून घेतला होता. आणि आता मला जायचं होतं खाली, कारण मम्मी गेली होती रानात. म्हणलं की मी ती येस तोपर्यंत ह्या दोघांचा तरी स्वयंपाक करून होईल, बाकी आमच्या तिघांचा तर उपवासच आहे ते. तर सोनू म्हणत होती की मला पण यायचं आहे, मग तिला म्हणलं नको तू येऊस तोपर्यंत मम्मी चालली. मग आम्ही दोघीच गेलो होतो. नंतर स्वयंपाक वगैरे केला आणि गेलो टिपऱ्या खेळायला. खेळलं तर नाही आहे, फक्त बघूनच आलो होतो या. तशी काही मला बघायला जाण्याची इच्छा नव्हती, पण सोनू ना रडत होती. काल आम्ही आलो होतो का नाही, तर काल इथं देवाची गाणी होती, त्यामुळं काही दांडिया झाल्या नव्हत्या, त्यामुळं तिचं आज लई रडं चाललं होतं. ती जेवली पण नव्हती, तिनं आम्हाला पण जेवून दिलं नाही, जायचं आहे जायचं आहे करून. त्यामुळे म्हणलं चल तिला. आणि ती जास्त खेळली पण नाही, 5-10 मिनटं खेळली असेल. नंतर येऊन ही दोघं खेळायला लागली. ही दोघं असली का मग त्यांना कोणाची गरज लागत नसते. ती टिपरे खेळायची सोडून माणसं ह्यांच्याच तोंडाकडं बघत बसली होती. आणि आमच्या तिथे जायला तिथं असंच असतं, फोटो काढा, व्हिडिओ घ्या, असं आमचं सुरूच असतं. तर चला जाऊ द्यात. तर मी, ती चुलत बहीण, माझी सख्खी चुलत बहीण, काकी आणि मम्मी असं आलो होतो आम्ही. तर असा छोटासा ब्लॉग होता, तर इथेच मी एंड करते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि शेवटची क्लिप ह्यांची छोटीशी दांडियाची होती.